दहाव्या राऊंडचा निकाल जाहीर करत आहे. पहिले उमेदवार आहेत खरे राजू ज्ञानू, यांना दहाव्या राऊंडमध्ये 6012 मते पडले आहेत. दुसरे उमेदवार आहेत बळीराम सुखदेव मोरे, यांना 51 मते पडले आहेत. तिसरे उमेदवार आहेत माने यशवंत विठ्ठल, 3458 मते. नंदू बाबूराव क्षीरसागर 19 मते. क्षीरसागर नागनाथ देवीदास 36 मत. अमोल रॉकी बंगाळे 32 मतं. आखाडे अनिल नरसिंह 257 मते. कृष्णा नागनाथ भिसे 19 मते. थोरात सुरेश मधुकर 42 मते. संजय दत्तात्रय क्षीरसागर 33 मते. नोटा 110 मते. आतापर्यंत 10 राऊंडची जी टोटल आहे ती पुढील प्रमाणे आहे. खरे राजू ज्ञानू यांना आतापर्यंत 54,142 मते पडली आहेत. बळीराम सुखदेव मोरे यांना 332 मतं पडली आहेत. माने यशवंत विठ्ठल यांना 37,561 मते पडली आहेत. नंदू बाबूराव क्षीरसागर यांना 284 मते पडली आहेत. क्षीरसागर नागनाथ देवीदास यांना 258 मतं पडली आहेत. अमोल रॉकी बंगाळे यांना 246 मतं पडली आहेत. आखाडे अनिल नरसिंह यांना 1748 मतं पडली आहेत. कृष्णा नागनाथ भिसे यांना 138 मतं पडली आहेत. थोरात सुरेश मधुकर यांना 356 मतं पडली आहेत. संजय दत्तात्रय क्षीरसागर यांना 293 मतं पडली आहेत आणि नोटाला 831 मतं पडली आहेत. एकूण व्हॅलिड मतं आतापर्यंत 96,189 पडले आहेत आणि दहाव्या फेरी अखेर श्री खरे राजू ज्ञानू यांना 16,581 मताचं लीड आहे.